नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट PB Joshi आज परत आपल्याशी एका नवीन विषयावर चर्चा करण्यासाठी आलेलो आहे. आपल्या सर्वांना माहीतच आहे की औरंगाबादचे नाव अधिकृतपणे छत्रपती संभाजीनगर हे करण्यात आलेले आहे. आता प्रश्न असा आहे की या गोष्टीचा माझ्या पूर्वीचे जे कागदपत्र आहे यांच्यावर काही परिणाम होईल का? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, नाही. मोठा कुठलाही परिणाम होणार नाही. जसं की आपलं जे कागदपत्र आहेत, आधार card, PAN card, driving licence, त्यानंतर शाळा किंवा शाळेचे कागदपत्र, त्यानंतर बँकेचे पासबुक किंवा पासपोर्ट, या सर्व गोष्टींवर जो आपला औरंगाबाद पत्ता होता तो आपला वैधच राहणार आहे, तो आपला योग्यच मानला जाणार आहे. आता जे नवीन कागदपत्र तुम्ही बनवणार आहात, की जसं आपण अपडेट करायला जर गेलो, आधार कार्ड अपडेट करायला गेलो, पॅन कार्ड अपडेट करायला गेलो किंवा ड्रायव्हिंग लायसन्स अपडेट करायला गेलो किंवा पासपोर्ट जर रिन्यू करायला गेलो, तर त्या ठिकाणी आता नवीन जे नाव येईल ते मात्र छत्रपती संभाजीनगर असं नाव येईल मात्र. आणि आत्ता आत्ता गव्हर्नमेंट प्रत्येक ठिकाणी ज्यावेळेस कधी नवीन गोष्ट करणार आहे ती छत्रपती संभाजीनगर या नावापासूनच करणार आहे. आता आपण हे बघू की जर आपण आपले डॉक्युमेंट्स जर बदलले नाही तर त्याचा परिणाम काही होईल का आपल्यावर? तर तसं नाही मित्रांनो. सरकारने जरी ऑफिशियली औरंगाबादचं नाव छत्रपती संभाजीनगर केलं असेल आणि आपल्या आपल्या डॉक्युमेंट्सवर ते औरंगाबादच असेल, तरीही ते सर्व कागदपत्र हे वैध मानले जातील, ते योग्य मानले जातील. आणि त्यामुळे कुठल्याही आपल्या जुन्या डॉक्युमेंटला बदल करून घ्यायचं अशी जबरदस्ती सरकारने मुळीच केलेली नाही आहे. मी त्यामुळेच हे क्लिअरिटीनं आजचा व्हिडिओ बनवत आहे. आणि अजूनही सरकारी फॉर्म म्हणा किंवा दुसऱ्या गोष्टी म्हणा, यामध्ये जर का समजा तुमचं औरंगाबाद नाव आहे ते पण स्वीकारलं जाईल आणि नवीन जे छत्रपती संभाजीनगर हे नाव आहे ते सुद्धा स्वीकारलं जाईल. आणि आता हळूहळू आपण पुढे जसं जसं आता पासपोर्ट रिन्यू करायला गेलो तर तिकडे सुद्धा आपण छत्रपती संभाजीनगर हे नाव आता पुढे आपण बघणार आहोत. आणखीन जर का ह्याच्यावर काही डाऊट असला तर आपण नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा, आपण त्यावर वेगळा व्हिडिओ तयार करू. धन्यवाद.